कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली पुणे या शिवशाही बसचा महाडमध्ये अपघात झाला आहे. दापोलीहून पुण्याच्या दिशेने जात असताना दुपारच्या सुमारास महाड तालुक्यातील रेवतळे आंग्रे कोण येथे वळणावरती आली असता चालक साबळे याने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक लागत नसल्याने त्याचे प्रसंगावधान राखून रस्त्याच्या जवळील गटारात गाडी उतरवण्याचा प्रयत्न केला. यात बसमधील 22 प्रवाशांचे प्राण वाचलेत. मात्र रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या संरक्षण भिंतीला जाऊन बस धडकल्याने पुढील अनर्थ टळलाय. या बसमधून पुण्यासाठी प्रवास करणारे 3 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना खासगी रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच शिवशाही बस या भंगार स्वरूपात असून या गाड्यांचे मेंटेनन्स व देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत आहे. शिवशाही बस वारंवार बंद पडल्याने अपघात होण्याचे प्रकार सातत्याने घडत आहेत. मात्र राज्यकर्ते सोयीप्रमाणे ST महामंडळाकडे दुर्लक्ष करीत आहेत. याचा नाहक त्रास व मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागत असल्याचा आरोप प्रवासी वर्गातून केला जात आहे.